नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कायदा कट्ट्यावर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे Administrative Law म्हणजे काय, म्हणजेच मराठीत सांगायचं झालं तर प्रशासकीय कायदा म्हणजे काय. हा विषय राज्यघटनेशी, सरकारी यंत्रणेशी आणि आपल्या हक्काशी थेट संबंधित आहे. आणि एक्झाम पॉईंट व्यू आपण Administrative Law म्हणजे काय आणि त्याचे इसेन्शियल कसे लिहायचे ते पाहूया. आपण जर मराठीत हे कसे लिहायचं समजून घेतले तर आपल्याला इंग्लिशमध्ये देखील लिहिणं सोपं जातं. एक्झाममध्ये 15 मार्कासाठी हा विषय आपण कसा सोडवू शकतो ते आपण पाहूया. पहिल्यांदा आपण इंट्रोडक्शन म्हणजे प्रस्तावनामध्ये काय लिहू शकतो ते बघूया. प्रत्येक देशात सरकार चालवण्यासाठी अनेक अधिकार, विभाग, संस्था आणि यंत्रणा काम करत असतात. पण या सर्वांनी जर आपले अधिकार मर्यादेच्या बाहेर जाऊन वापरले तर सामान्य माणसाचे नुकसान होऊ शकते. म्हणूनच सरकारच्या अधिकारावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनिक कायदा म्हणजेच Administrative Law अस्तित्वात आला. आता मिनिंग अँड डेफिनेशनमध्ये आपण काय लिहू शकतो, तर प्रशासनिक कायदा हा सार्वजनिक कायद्याचा एक भाग आहे, म्हणजेच पब्लिक लॉ आहे. तो राज्य आणि नागरिक यांच्यातील संबंध तसेच प्रशासकीय संस्था आणि अधिकारांचा वापर यावर नियंत्रण ठेवतो. तो प्रत्येक नागरिकाला सांगतो सरकारचे अधिकार कुठून येतात, ते अधिकार कसे वापरले जातात, त्याचा गैरवापर झाल्यास नागरिकांनी कोणते उपाय उपलब्ध आहेत, म्हणजे कोणत्या रेमेडी आहेत. कोणताही अधिकारी आपल्या मनमानीनुसार कारभार करू शकत नाही. आता ऑब्जेक्टिव्ह आपण काय सांगू शकतो, म्हणजेच उद्देशामध्ये आपण काय लिहू शकतो, तर प्रशासकीय कायद्याचा मुख्य उद्देश काय आहे ते आपण पाहूया. सरकारी अधिकारांचा गैरवापर रोखणे, नागरिकांचे अधिकार व स्वातंत्र्याचे रक्षण करणे, सरकारची पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवणे, प्रशासनाच्या न्याय्य व योग्य कामगिरीची खात्री करणे.
म्हणजेच सरकारी यंत्रणा किंवा अधिकारी त्यांचे अधिकार मनमानी पद्धतीने वापरणार नाहीत हे Administrative Law सांगतो. आता आपल्याला त्यामध्ये इम्पॉर्टंट प्रिन्सिपल काय लिहिता येतील, तर पहिलं प्रिन्सिपल आहे रूल ऑफ लॉ, म्हणजेच कायद्याचे राज्य. तर यामध्ये काय सांगितले जाते, तर कोणीही कायद्याच्या वर नाही, अगदी सरकारसुद्धा नाही. प्रत्येक कृती ही कायद्याच्या चौकटीत राहूनच केली पाहिजे हे रूल ऑफ लॉ शिकवते. सेकंड प्रिन्सिपल आपण सांगू शकतो नॅचरल जस्टिस, म्हणजेच नैसर्गिक न्यायाचे तत्व. यामध्ये आपल्याला सांगता येईल की प्रत्येकाला आपली म्हणणे मांडण्याची संधी मिळाली पाहिजे, कोणत्याही निर्णयात पक्षपात, भीती किंवा अन्याय सहन न करता.
आपल्याला याची काही उदाहरणं देता येईल. एक म्हणजे अडल्ट पार्टनर म्हणजेच काय, दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाणार नाही. आणि दुसरे म्हणजे नेमो ज्युडेक्स इन क्वासी सुआ, कोणीही स्वतःच्या प्रकरणात न्यायाधीश बनू शकत नाही. नेक्स्ट पॉईंट आपण सांगू शकतो न्यायालयीन पुनरावलोकन म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू. त्यामध्ये आपल्याला काय सांगता येतील तर न्यायालय प्रशासनाच्या निर्णयाची तपासणी करून पाहू शकते की तो निर्णय कायदेशीर आहे का, तर्कसंगत आहे का आणि नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार आहे का.
मध्ये आपण एक केस लॉ देखील लिहू शकतो. त्यामध्ये A. K. Cariappa versus Union of India. यामध्ये या प्रकरणामध्ये निवड समितीत एक सदस्य स्वतःच उमेदवार होता, म्हणजे तो न्यायाधीश आणि पक्षकार दोन्ही बनला होता. त्यामध्ये न्यायालयाने असा निर्णय दिला होता की कोणत्याही व्यक्तीला स्वतःच्या प्रकरणात न्यायाधीश होता येत नाही. हे म्हणजेच नॅचरल जस्टिस या तत्वातील दुसरे महत्त्वाचे सूत्र, निमो ज्युडेक्स इन क्वासी सुआ. या प्रकरणाने प्रशासनिक निर्णय घेताना निष्पक्षता आवश्यक आहे हे स्पष्ट केले.
A. K. Cariappa.
Development in India. भारतीय राज्यघटनेतील कलम 32 नुसार नागरिकांना सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे व 226 नुसार हायकोर्टात जाण्याचा अधिकार आहे. A. K. Cariappa versus Union of India 1969मध्ये नैसर्गिक न्यायाचे तत्व अधोरेखित केले. Maneka Gandhi versus Union of India हे पासपोर्ट प्रकरणामध्ये न्याय प्रक्रिया आवश्यक ठरवली व अनेक विविध कायदे व अधिनियम अस्तित्वात आणले. त्यामध्ये RTI Act, Consumer Protection Act, Environment Protection Act इत्यादी कायदे व अधिनियम अस्तित्वात आले. आता शेवटी कन्क्लुजनमध्ये आपल्याला काय लिहिता येईल ते पाहूया. प्रशासनिक कायदा हा सरकार आणि नागरिक संतुलन साधणारा कायदा आहे. तो सरकारला जबाबदार धरतो आणि नागरिकांना संरक्षण देतो. प्रशासनिक कायदा म्हणजे कायद्याच्या राज्याचे हृदय मानले जाते. तो आपल्याला सांगतो की सरकार कायद्याच्या चौकटीत असते आणि प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवण्याचा अधिकार. अशाच पद्धतीने सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर.